पुण्यातल्या रिलायन्स कम्युनिकेशनच्या ग्राहकांना कंपनीच्या मनमानी कारभारामुळे कोर्टाची पायरी चढावी लागली आहे. वाईट सर्व्हिस किंवा इतर कारणांमुळे रिलायन्सची सेवा बंद करून सुद्धा कंपनीनं ग्राहकांना भरमसाठ बिलं पाठवली आहेत. ती भरण्यासाठी तगादा लावला जातोय आणि तसं न केल्यास थेट कोर्टात हजर राहण्याची नोटीस बजावली जाते. त्यामुळे शेकडो ग्राहकांना नाहक कोर्टाचे खेटे घालावे लागत आहेत.
बंद करायचं आहे, तुमचं नेट चालत नाही, मला वापरायचं नाही. त्यांच्याकडे चौकशी केली की मला हे बंद करायचं तर आजच्या तारखेतलं माझं बिल किती आहे ते मला सांगा, मी हे पूर्ण बिल जे आहे ते आजच भरतो आणि मला हे आजच्या आज तुम्ही बंद करा. तर त्यांनी मला तेव्हा सांगितलं की जे 1332 रुपये बिल आहे ते 1500 1550 रुपये तुम्ही भरा, म्हणजे आजच्या तारखेपर्यंत तुमचं बिल क्लिअर होईल, असं त्यांनी मला रिसीट पण दिली आहे. आणि त्याच दिवशी मी क्लोज जे केलं आहे त्याची एक्नॉलेजमेंटची कॉपीसुद्धा माझ्याकडे आहे आणि त्याच्यावरती मी लिहून पण घेतलं होतं त्यांच्याकडनं की all dues are clear till date, असं ते लिहून पण त्यांनी दिलं आहे. त्याच्यानंतरही मला 2 महिने पुढे बिल आलेले आहेत आणि आता ते पुढे आलेल्या बिलांसाठी आम्हाला नोटीस येत आहेत.